ऐका, दोन मिनिटं ऐका. विषय असा झालाय का ती पोरगी घालली ती आमच्या भावाची.
काय घटना होते त्या?
दुःख काय आमचं? येते ते सहा वाघ कुठं सोडलं म्हणा हे सांगा. ते तर बावनच आहेत वाघ, ते वाघ सहा कुठे आहेत?
हा, याचं सगळं आहे का सगळी?
फॉरेस्ट खात्याला म्हणा सांगा सहा वाघ कुठे आम्हाला. हा, वळसे पाटील येऊ द्या, आढळराव येऊ द्या, गाडी मी स्वतः फोडणार त्यांची. नाही फोडीन तर बापाचं नाव नाही सांगणार त्यांना. येऊन द्या कोणता पुढारी यायचा आणि त्याला म्हणा ये तू पिंपरी काढत. आता येत्यात भाषण देतात तर निघून जात्यात.
सांगते फक्त, हा आम्ही हे करू, आम्ही ते करू, पण कोणी काय करत नाही याच्यावरती.
हा आलो आलो, हाव हाव. हा वाघ द्या ना परमिशन, वाघ मारा तुम्ही, निहूच नका वाघ, आम्ही मारतो.
हा, पर डायरेक्ट आहे ना, तुम्ही डायरेक्ट आता सरकारला एवढीच आमची विनंती आहे, तुम्ही डायरेक्ट सर परमिशन द्या.
हा पंचवीस लाख तुम्ही काय आम्हाला देता? पोर खाल्लं आमचं, पंचवीस लाख काय करायचे? फॉरेस्ट खात्यावाल्या बाईला चार लाख रुपये मोजून दिलेत.
तु-
माय वस्तू मुरम तिचा सुद्धा उचलला होता, मुरम मुरम प्रायव्हेट मुरम रोडला टाकला होता. आमच्या घरी एक खडा नाही नेला. चार लाख रुपये दिलेत त्या मॅडमला. आणि एक महिना कंप्लीट आमच्या वस्तू तिथं लावून ठेवल्या होत्या तिने, त्या मॅडमनी. हा मग यांनी काही केलं तरी चालतंय, आम्ही काही करायचं नाही फक्त.
पिंजरे किती लावले?
अहो कायचे पिंजरे लावले? सहा पिंजरे लावले. ते म्हातारीला त्याशी मी बघायला गेलो तिथं फक्त सहा पिंजरे लावले. एवढे वाघ नेले माझ्या घरापाशी एक नेला. वाघ सोडले कुठं तुम्ही दाखवा ना, तुमची कॅपॅसिटी किती आहे. तुम्ही सहा वाघ धरलेत ना, ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला. आता काय लागतात?
त्याला आमच्या उठायला कुठे
शरददादा सोनवणीला बिपट सफारी पाहिजे होती ना, तुझ्या बंगल्या नेऊन बांध तिथं पिंपळवंडीला म्हणा ती बिपट सफारी.
येऊ द्या मला.
आम्हाला नाही लागत ती बिपट सफारी. आमची पोर सोन्यासारखी पोर
वाघ वाघ पकडला उचलून द्यायचं नाही वाघ. इथं आमच्या समोर त्याचा कार्यक्रम करा.
पिंजरे नाही.
अहो, इथला वाघ
कोणता साहेब यायचा ना, साहेब येऊ द्या, कोणी काय करू नका. मी एकटा पंगा घेतो त्याच्या संग, मी एकटा पंगा घेतो एकटा.
अरे आम्ही आहे तुझ्या संग,
इथं दोन वाघ पकडलेले, मी स्वतः वाणीटोला गेलो होतो. काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटस गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो.
बोला ना.
त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणले.
हा, इथे मीडिया.
दोन फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता, ते आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
अहो, त्यांच्याकडे गेलो ते बोलू सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडतात ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही. काय थांब एक मिनिट, त्यांना सांगायचं काय.
सगळी.
मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
आणि नसबंदी करून करायचंय काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले. मग मी परत गेटवर गेटवर आल्यानंतर त्या वॉचमॅनला विचारलं, म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं, अशा रोज किती गाड्या येतात? तो म्हणला रोज दोन तीन दोन तीन येतात ते. मग याची कॅपॅसिटी किती आहे? चाळीसची आहे. हा, मग रोज दोन तीन येतात तर महिन्यात झाले किती?
आज तिथं किती बिबटे चेक करा,
पन्नास साठ वाघ झाले महिन्यातले. एवढे वाघ गेले कुठं?
कुठे गेले? हे प्रश्नाचं उत्तर फॉरेस्ट खात्याने आम्हाला द्यावा, तर आम्ही डेड बॉडी हलवणार नाही, काय नाही काय नाही.
हा, आणि मी आतमध्ये गेलो तर फक्त फक्त मी घेऊन गेलेले दोनच पिंजरे आतमध्ये होते, दुसरा मला एकही पिंजरा दिसला नाही तिथं.
अहो तेच आणून इकडे सोडीत असतील रात्रीचं.
मग हे हे वाघ जातात कुठं? हा, इथं काय सांगतात, आम्ही तिथं तिथं ने- नेतोय, बिबट निवारा केंद्रात नेऊन सोडतोय.
आता नेऊनच यायचं नाही दादा, वाघ
कसले नेतायत? मीच मी स्वतः
नाही नाही
नेऊन द्यायचं नाही.
ने- नेले तिथं, नेतात तिथं फक्त आपल्याला आपल्याला दाखवण्यासाठी.
डायरेक्ट
काहीच नाही. आणि बाकीचा कांताय पुढारी येऊ
आपल्या मागे काय करता काय माहितीये. आणि
कोण असू दे, मंत्री
द्या, कांताय पुढारी येऊ द्या, तो पुढारी इथं अपमान करूनच पाठवणार.
आणि ते जर म्हणतात ना आम्ही तिथं हे करतोय, तर त्यांनी त्यांचा डाटा दाखवा. माणिकडोह माणिकडोह निवारा केंद्रात
नाही, वाघ इथं उतरून द्यायचा नाही.
हा
सकाळला
ना त्यांचा डाटा
पुढारीची
सकाळ वाघ इथं
लीक करावा सगळा.
गाडी आल्या मी स्वतः पेटून देणार. पुढारीची गाडी आली मी सांगतो पुढारीची
हा, पुढारीची
मग यांना हे वाघ इथं उचलतात
गाडी कधी येणार हा.
गाडी मी पेटवतो, मायावर काय गुन्हा दाखल व्हायचा ना
कशासाठी?
आता तुम्ही नाही, आम्ही तुमच्या संगती घाबरू नका, आम्ही तुमच्या
करा दाखल, काही प्रॉब्लेम
पाच लिटर आता
संगती.
नाही आम्हाला.
पेट्रोल घेऊन आले पुण्यावरून, पण पेटून द्यावं लागतं पुढारीची गाडी उद्या.
हा, काही यांचा आम्ही रुपया खाल्लेला नाही कोणचा. कोणताही पुढारी येऊ द्या, तो अपमान करूनच पाठवणार इथून त्याला.
पहिली जी बारा तारखेला घटना घडली होती का, त्याच्यावर अठरा तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो होतो पिकअप मध्ये, खाली करून येत होतो पावणे दोन वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खालती शिवला रात्री पावणे दोन वाजता तिथं बिबट्या सोडलाय. आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा बायको दोघ जण.
हा ना, पाहिलं
बघा,
पावणे दोन वाजता रातचा फारेस्टात इथं सोडलाय बिबट्या माझ्या समोर. अठरा तारखेला म्हणजे बारा बारा वाजल्याच्या पुढे एकोणीस तारीख चालू झाली, म्हणजे एकोणीस तारखेला रात्रीचा पावणे दोन वाजता सोडलेला आहे. मी पुन्हा मार्केटला कांदा खाली करून येत होतो
हे बघा,
कसा विश्वास ठेवायचा?
आणि आम्ही तिघ जण साक्षीला आहे.
एकतीस तारखेचं शूटिंग, दोन व्हिडिओ बिबटे
आणि तिथं
हे
शेजारी आपल्या घरात.
सोडून आणि आणि तिथं सोडल्याच्या नंतर तो तो बिबट्या बिलांच्या घराकडे खाली गेला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच भेटलं.
इथं इथून फक्त पाचशे मीटर वरचे शूटिंग आहे बरं काय, फक्त पाचशे मीटर वरचे.
तो चाटे म्हणून इथं देवगावच्या फॉरेस्ट मध्ये राहिला. त्या दोघं नवरा बायको म्हणले आमच्या घराकडे पळत आला आणि बॅटऱ्या लावल्या, सायरन वाजून निघून गेली.
बरं, मग आता करायचं काय? आता हे बिबटे तर भरपूर आहे, ही लोक परत येऊन सोडतात, सगळ्यांना माहिती आहे. हे फक्त तुमच्या तोंडावर
अहो मग उचलता कशाला तुम्ही?
आम्हाला आहे ना, आम्हाला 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 यांचे पंचवीस लाख सुद्धा नकोय, आम्हाला फक्त बिबट्या मारायची परमिशन पाहिजे, बाकी काय नको आम्हाला.
तुम्हाला इथं सोडायचे ना, नेऊन तर उचलूच नका ना तुम्ही बिबटे. आमच्या आम्ही मारू ना.
पैसे नकोय, पैसे आमच्याकडे भरपूर आहेत. पैसे यांचे आम्हाला भीक नकोच आहे, यांची भीक आम्हाला पाहिजेच नाही. आमच्याकडे पैसे भरपूर आहे. यांचे पंचवीस लाखाने आमचा माणूस येणार नाही. नाही तर म्हणा तुमचं पोरग द्या, आम्ही पन्नास लाख देतो मारायला. हा, त्यांच्या पुढे मारतो पन्नास लाख, आम्ही अख्खा गाव गोळा करीन, नाही तर माझं वावर येकीन. पन्नास लाख देतो यांना. यांनी म्हणा फक्त तुमचं पोर दे, मग त्यांना त्यांचं अंतकरण कळण काय. आता आमच्या भावाची ती भावाची पोर खाल्ली पाच वर्षाची, ही बारा तेरा वर्षाचा भाऊच या. याला या मंत्र्यांना या आमदारांना बिबट सवारी फक्त पैसे खाण्यासाठी पाहिजे होती, बाकी काहीच नाही.
हा, ज्याचा जाते नाही त्याला कळते, ज्याचा भाऊ गेला त्याला विचारा, स्वतः मोठा भाऊ आहे मी.
यांना पैसे खाण्यासाठीच लागत होती ती, म्हणूनच त्यांनी ठेवली इथं.
एक तासात पुण्यावरून मी झालो, एक तासात.
तुमचं कोण आहे? बाळ ते
सारखे वारंवार बिबटे फिरते. परवा दिवशी आपल्या घरात
सक्का
ते बाळ कोण?
शेजारी दोन
त्याचा सक्का चुलत भाऊ आहे,
भाऊ ये सक्का
होता, दोन
सक्का
चुलत भाऊ.
सक्का चुलत भाऊ आहे माझा.
चुलत भाऊ आहे.
कोण तुम्हीच केलं?
मीच गेलतो दादा तुम्हाला फोन. अहो यांना या नालायकांना काही ज्ञान देणंच नाही. दोन दिवस करते वातावरण करून का तिसऱ्या दिवशी परत गार. काही ज्ञान त्यांना यांना यांना वाटत पब्लिक गार झालं का सगळं गार झालं.
ही नेते फक्त येत्या तोंड पुसायला.
शंभर पिंजरे लावू. कुठे गेले
आज फक्त
शंभर पिंजर
शंभर पिंजरे?
त्या दिवशी शंभर पिंजरे
कोणता पुढारी आहे ना, पुढारी
कुठे गेले शंभर पिंजरे?
मागवले गेले कुठे?
फक्त येऊ द्या, मीडियावाले आहेच आहेत.
दोन दिवसात शंभर पिंजरे. खाडे साहेबांना होता, दोन
पुढाऱ्याचं काय करतो ना फक्त
नाही,
दिवसात शंभर पिंजरे टाकतो.
मीडियाने बघत राहा.
हा
चार दिवस मला शंभर पिंजरे लावू,
दिलीप पाटील येऊ द्या,
कोणताही पुढारी येऊ द्या,
हा
शंभर पिंजरे लावू. काय केलं शंभर पिंजरे?
दिलीप पाटील येऊ द्या, नाही तर शिवाजी आढळराव पाटील येऊ द्या, नाही तर तिथं निकम कोणी येऊ द्या.
कोणी येऊ द्या.
यांना फक्त तुम्ही सांगा कधी करणार आमचं गाव फक्त एवढं द्या आम्हाला, बाकी काहीच नाही. तोपर्यंत आम्ही बिबटे मारणार, बिबटे आम्ही मारणार.
पुढाऱ्यांनी ना, पुढाऱ्यांना आज एकच चान्स आहे, त्यांनी फक्त बिबटे मारायची परमिशन इथं घेऊन यायचं, तवाच यायचं इथं, आमच्या
आपल्याला पर
नाही नाही, त्यांचा बिबटे आपली माणसं, त्यांचा बिबटे आपली माणसं परमिशन घेऊन उचलत नाही तो.
पैसे यायचं नाही.
त्याच्यामुळे आपण त्याला मारायला सुद्धा परमिशन मागायची गरज नाही.
उचलीत नाही, त्याच्यामुळे आपण पण त्यांना मारताना विचार, त्यांना मारताना आपण परमिशन मागत नाही.
परमिशन त्यांच्या मागायची गरजच नाही आपल्याला.
बिबट्या सांगणार आहे का मी मारले तेव्हा? नाही सांगणार.
पोर मारता तरी परमिशन घेतली का आपली?
आपलं बोर मारते विचारलंय का तेव्हा?
हा तेच ना मग.
घेतली का परमिशन नाही आपली?
हा पैसे देता काय
आपण
हा,
पैसे द्या गावी?
कशाने परमिशन घ्यायची?
त्यांनी काय परमिशन घेतलेली का?
हा
आणि नसबंदी करायची, नसबंदी काय करायची?
पोर मारणार म्हणलं का तुझं पोर मी मारणार आहे.
अहो, जो वाघाने पोरगी खाल्ली त्याच वाघाने म्हातारी खाल्ली, त्याच वाघाने पोरग खाल्लं आणि दुसरे सहा वाघ दाखविते आम्हाला बारकाली बारकाली पिल्ल.
काय नका नसबंदी. मग आज पोरगा खाल्ले आमच्या इथे काय यांचं घेणं नाही रे.
तो ऑलरेडी वाघ तो धरलेलाच नाही यांनी,
पकडीते सोडते, पकडते सोडते.
तो नरभक्षक झालेला वाघ आहे.